नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इंग्रजी वाचायला तर शिकायचं आहे, पण वाचल्यानंतर तो शब्द आमचा बरोबर वाचला आहे का नाही किंवा आम्ही कसं वाचायला पाहिजे होतं, त्याच्यामध्ये काही रूल्स आहेत का, हे सांगणारं कोण आहे? तुम्हाला काळजी करायची गरज नाही. जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर ऑफकोर्स तुम्ही हा व्हिडिओ पाहिल्यानंतर आपल्या चॅनलला सबस्क्राईब कराल, पण जर तुम्ही माझे रेग्युलर व्ह्युअर्स असणार तर तुम्ही सबस्क्राईब केलंच असेल, I am sure. हे खरं आहे की प्रत्येक एक व्हिडिओ बघितल्यानंतर तुम्ही रीडिंगमध्ये चॅम्पियन होऊ शकणार नाही, त्याच्यासाठी तुम्हाला थोडंसं संयम दाखवावा लागेल. जसं मी म्हणतो की एक महिना पुरेसा आहे. तुम्ही एक महिना मन लावून जर इंग्रजी वाचन शिकायचा प्रयत्न केला तर तुम्ही इंग्रजी वाचन डेफिनेटली शिकू शकता. जर तुम्हाला स्वतःहून शिकता येत नसेल तर आपले ऑनलाईन क्लासेस आहेत, ते तुम्ही जॉईन करू शकता. बट आजचा एक विषय घेऊन आलो आहे, एक paragraph जो तुम्हाला वाचायचा आहे. वाचत असताना तुमच्या ज्या चुका होतील त्या मी तुम्हाला सांगणार आहे, किंवा तुमची जर चूक झाली नाही तर व्हेरी गुड. आता बघा, पहिला शब्द काय वाचताय? येस, how. पण आता एक लक्षात घ्या, बऱ्याच स्पेलिंगमध्ये काय असतं, जसं की आता तुम्ही हा हाऊ वाचला, मी इथेच तुम्हाला दाखवतोय. जनरली ना एस डब्ल्यू ओ, तर इथे डब्ल्यू सायलेंट असतो आणि हा शब्द वाचला जातो सो, नो, बो. सो सिम्पली बऱ्याच स्पेलिंगमध्ये ओ डब्ल्यू जेव्हा शेवटी येतो त्यावेळी शेवटचा डब्ल्यू सायलेंट होतो, वन सिलॅबल छोट्या शब्दांमध्ये, आणि बो असा आवाज होईल, बाऊ नाही. जसं तुम्ही म्हटलं हाऊ, तर इथे साऊ किंवा बाऊ असं वाचायची गरज नाही. एक दोन तीन शब्द असे आहेत नाऊ आणि हाऊ, ज्याच्यामध्ये आपण ओ डब्ल्यूला आऊ असं म्हणतो. ओके, त्यानंतर पुढचा, I hope हा शब्द तुमच्यासाठी सोपा आहे. Very good. One डर, डेर म्हणायचं नाही. ई आर ओ आर असे शब्द लागले ना कुठल्याही कन्सोनंटला की तुम्ही अर म्हणायचं. वंडरफुल. I hope हा शब्द तुम्ही इझिली वाचला असेल. इट सोपा शब्द आहे. Is to. आता इथे हा शब्द तुम्ही वाचा. येस, बऱ्याच मुलांनी त्या टचा उच्चार केला असेल जे अगदीच बिगिनर आहेत. तुम्हाला असं वाटलं असेल की वॉटच हा शब्द आहे, बट जेव्हा कधी चच्या पुढे टी येतो की नाही आणि तो स्मॉल वर्ड असेल, खास करून ए ईच्या नंतर, तर तो टी नेहमी इंग्लिशमध्ये सायलेंट असतो. तसे हा वॉटच नाही, हा तुम्हाला वाचायचा आहे वॉच. I know तुम्ही सगळ्यांनी हे वाचलं असेल, पण मी त्यांना सांगतोय जे बिगिनर आहे, ज्यांना सायलेंट लेटरची कन्सेप्ट माहिती नाही आहे. द, Yes, sky, very good. कधी कधी मोठा शब्द आपण इझिली वाचतो, पण छोटे शब्द आपल्याला कन्फ्यूज करतात. जेव्हा कधीही एका कन्सोनंटला जेव्हा वाय लागलेला असेल त्यावेळी त्याला आय म्हणा. जसं की बला वाय लागला बाय, ट्रला ट आ T R Y try, F R Y fry. So शेवटी जेव्हा वाय दिसेल तुम्ही आय म्हणा एक सिलॅबल वर्डला. अदरवाईज टू किंवा थ्री सिलॅबल वर्डमध्ये शेवटी वाय असल्यानंतर तो वेलांटीसारखा वाचायचा. ओके, म्हणजे मी काय म्हणतो आहे तुम्हाला इथे समजावून देतो आहे. समजा मी हे असं म्हटलं तर हा ट्राय आहे, लक्षात आलं का? पण जर हाच शब्द तुम्ही असा वाचताय, आता इथे पण तुम्हाला टी आर वाय दिसतोय, पण इथे तुम्ही ट्राय म्हणणार नाही तर कॉमेंट्री, कॉमेंट्री. सो ह्याला तुम्ही वेलांटीसारखं वाचता. लक्षात आलं का? गुड. येस, आफ्टर, आ फ टर. मी मगाशी सांगितलं जेव्हा ई आर असतं त्यावेळी आपल्याला त्याला काय वाचायचं आहे? अर. Very good. Sunset, sunset सोपा शब्द आहे. वन. आता इथे सुद्धा बरीच मुलं हा शब्द नेहमी येणार कारण हा मॉडेल आहे, पण बऱ्याच जणांना हा शब्द वाचता येत नाही. असे शब्द पाठांतर करून टाका. हा शब्द आहे उड, हा एल जो आहे तो सायलेंट आहे, लक्षात आलं? आणि हा मॉडेल आहे त्याच्यामुळे हा बऱ्याच वेळा तुम्हाला येईल. वूड, should, could असे शब्द एकसारखे शब्द तुम्ही पाठांतर करून ठेवा. वूड, should, could असे शब्द तुम्हाला पाठांतर करायचे आहेत, जे सेम दिसत आहेत आणि सेम उच्चार करायचे आहेत आपल्याला. येस, आता इथे मे बी तुम्ही काही जणांनी फीस्ट वाचला असेल, बट जेव्हा I R येतं की नाही तेव्हा त्याला अर साऊंड करा, फर्स्ट, फर्स्ट. ओके, र सायलेंट ठेवला आहे. येस, नोटीस. काही जण म्हणते नोटाईस वाचला आम्ही, कारण काही जणांना ते कॉम्बिनेशन वाटेल, जे खास करून माझे स्टुडंट आहेत त्यांना असं वाटेल की हे नोटाईस आहे, बरोबर. काही वेळा जरी आय आणि ई असला तरी तो शॉर्ट साऊंड नसतो. नोटीस, वन ऑर टू सोपे शब्द आहेत, मी इझिली पुढे आपण गेलो, तुम्ही वाचला असेल. आता हा शब्द, येस, आता बरीच मुलं कन्फ्यूज झाली असतील हा शब्द काय वाचायचा, कारण इथे सुद्धा एक सायलेंट लेटर आहे आणि तो म्हणजे जेव्हा आयच्या पुढे जी एच येतं की नाही त्यावेळी तो जी एच सायलेंट असतो. सो तुम्ही काही जण आत्ता वाचणार ब्रिट, नो, ब्राईट, कारण हा जो आय असतो की नाही हा लॉंग साऊंडमध्ये जातो, ब्राईट, ब्राईट. सो जेव्हा हा आय आहे लॉंग साऊंडमध्ये जी एच सायलेंट झाल्यामुळे.
Yes, dots. हा शब्द काय आहे? डॉट्स. आता इथे आता हा I N G लागला, हा सफिक्स आहे, तो नला लागला म्हणजे निंग. पण बरीच मुलं कसा उच्चार करतात? शिनिंग. शिनिंग नाही आहे, हा शब्द शायनिंग आहे. मग आता तुम्ही म्हणणार असं का? तर लक्षात घ्या, हा जो I N G लागतो हा पाठीमागून लागतो, तो लागण्याच्या पूर्वी स्पेलिंग अशी आहे. लक्षात आलं? म्हणजे कॉम्बिनेशन, म्हणजे हा शाईन शब्द आहे. सो शाईन शब्दाला I N G लागल्यानंतर तुम्ही काय म्हणणार? शायनिंग इन the sky. पुन्हा रिपीट झालेत word. Yes, soon, you would, repeat शब्द झालाय. सो आत्ता हा शब्द जर रिपीट झाला, तुम्ही यावेळी तुम्ही इझिली वाचला असेल, बरोबर? सी, व्हेरी गुड. सला डबल ई म्हणजे सी. The simple, नला यू, न म, नम, आणि बला ई आर बर, नम बर, नम बर. Very good. पुढचा शब्द पुन्हा आता इथे मी तुम्हाला सांगितलं हा I N G लागलाय, बरोबर? सो हा इन क्रला ई ए, ई ए म्हणजे वेलांटी, इनक्री अँड झिंग, इन्क्रीझिंग. आता काही जणांना वाटतं की सला स म्हणायला इन्क्रीसिंग, नो, ज्यावेळी त्याच्यावर जोर दिला जाईल इन्क्रीज, ओके, त्यावेळी स हा साऊंड ज झ सारखा होईल. ओके, त्याच्यानंतर you can not, सोपा आहे, can not. Yes, कला ओ यू, ओ यू म्हणजे आओ. सो हा शब्द तुम्ही कसा वाचलाय? काऊ, काउंट, काउंट देम. आता इथे बघा, हा शब्द काय आहे? छोटा आहे. कधी कधी छोटे शब्द तुम्हाला कन्फ्यूज करतील. एनी, हा शब्द काय आहे? एनी. लक्षात आलं का? सो आता बरेच जण म्हणतील की सर तुम्ही सांगितलं वाय, पण याच्यामध्ये आणि याच्यामध्ये फरक आहे. हा वन सिलेबल आहे, डायरेक्टली स्क स्काय. इथे ए वेगळा साऊंड आहे आणि नी, ए नी, टू सिलेबल. सो इथे वेलांटीसारखं वाचलं. लक्षात आलं? येस, मोर, काही जण मोरे असेही म्हणतात. मराठीसारखं वाचायचं नाही आहे आपल्याला. मोर, शेवटचाही नेहमी इंग्लिशमध्ये सायलेंट ठेवायचा, तो वाचायचाच नाही आहे. The येस, आता इथे याचा उच्चार तर बरीच मुलं इथे कन्फ्यूज होतात काय वाचायचं, पण एक लक्षात घ्या, आता इथे डब्ल्यू एचमध्ये हा डब्ल्यू सायलेंट आहे, होल. तसंही ओचा काही प्रॉब्लेम नसतो कारण ओला आपण जनरली ओ किंवा ऑच म्हणतो. So whole sky is yes filled. आता मी बऱ्याच मुलांना बघितलं आहे, बरीच मुलं कसं ड वाचतात शेवटचा तर फिलड, ओके, किंवा फिलेड. ड हा स्पष्ट उच्चार करायचा नाही, हा फिल हा शब्द आहे, हा ईडी पाठीमागून लागलेला शब्द आहे. सो फिल आणि त्याला लागला ड, ईडी म्हणजे ड, फिल्ड. लक्षात आलं का? फिल्ड विथ टायनी, टिनी नाही, टायनी म्हणजे छोटा, टायनी, शायनिंग, मगाशी हा शब्द झालाय. येस, ऑ ब जलाई लागला जे क ट, ऑब्जेक्ट. I hope. आणि तो शेवटचा जो येस आहे तो तुम्हाला काय करायचा आहे, स म्हणायचा आहे, ऑब्जेक्ट्स. आता बघा, वन टाईम तुम्ही वाचलाय, तुम्हाला काही शब्द अडचणीचे ठरले असतील, पुन्हा हा व्हिडिओ रिपीट करा. यावेळी तुम्ही जास्त कॉन्फिडंट असाल, शब्दांची ओळख चांगली होईल, स्वरांची ओळख चांगली झालेली असेल. सो असे रीडिंग करत चला, प्रॅक्टिस करत चला, म्हणजे तुम्हाला स्वरांची ओळख होत जाते आणि स्वतःहून तुम्ही ते स्वर ओळखायला शिकायला लागता. जसं जसं दररोज तुम्ही वाचन कराल त्यानुसार तुम्हाला त्या स्वरांची ओळख होत जाईल. I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. आणि जसं तुम्ही, अ, मी तुम्हाला सांगितलं होतं की व्हिडिओ आवडल्यानंतर शेवटी जाताना सबस्क्राईबचं बटन डेफिनेटली दाबायचं आहे. हा व्हिडिओ तुमच्या मित्रांमध्ये शेअर जरूर करायचा आहे. धन्यवाद.